बीडीओ विरोधात आज सामूहिक उपोषणास अधिकाऱ्यांच्या विनंतीवरून तूर्त स्थगिती. पारोळा येथील पंचायत समितीत काही लाख लाचखोर लोकांवर अँटी करप्शन विभागाने कार्यवाही केल्यानंतर गेल्या पंधरा दिवसांपासून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी के डी शिंदे हे रजेवर आहेत. बीडीओ विरोधात सरपंच, उपसरपंच आज सामूहिक उपोषण करण्यात येणार आहे. गटविकास अधिकारी किशोर शिंदे यांच्या कामकाजाबाबत माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील हे दिनांक चार रोजी पंचायत समितीच्या आवारात तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, उपसरपंच आणि शेतकऱ्यांसह उपोषणास बसणार आहेत. हे समजल्यावर अधिकारी वर्ग पंचायत समितीत दाखल झाले व त्यांनी काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. त्यानंतर पंचायत समितीच्या आवारात माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपोषणास बसणार सर्वांनी तूर्त उपोषणा स्थगित केली आहे.
कर्मचारी गायब, सगळ्या फायली इथे पेंडिंग, जवळपास पाचशे फायली इथे पेंडिंग होत्या. आणि मग मी डायरेक्ट सीओशी बोललो, सीओंच्या नजरेसमोर या गोष्टी मांडल्या. त्यांनी सांगितलं की उद्याच्या उद्या मी इथल्या बी डी ओला कामावर हजर व्हायला लावतो. बी डी ओ शिंदे हजर झाले. एक दिवस त्यांनी काही कामही करायचा प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी परत आजारीपणाची रजा टाकून मेडिकल लिव्हवर ते निघून गेले. आणि आठ दहा दिवसापासून हे प्रश्न तसेच प्रलंबित होते. म्हणून काल शेवटी शिवना पत्र दिलं आणि आज मी उपोषणाचा निर्णय घेतला. विषय कोणाच्याही संदर्भात माझी वैयक्तिक तक्रार नाही, पण अशा पद्धतीनं अंधाधुंद कारभार या पंचायत समितीच्या माध्यमातून सुरू आहे. प्रत्येक कामाला जर पैसे द्यावे लागत असतील तर मग लोकप्रतिनिधींचा याच्यावर काय कंट्रोल आहे? एकीकडे ते सांगतात की आम्ही पंचवीसशे कोटीचे कामं आणले, सत्तावीसशे कोटीचे कामं आणले. प्रत्येक कामात जर भ्रष्टाचार होत असेल, कामाचा कुठेही दिखावा दाखवून नारळ फोडून इथे मात्र पंचायत समितीच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारची लूट लोकप्रतिनिधी करत असतील तर मला वाटतं या पारोळा तालुक्याला शर्मेने मान खाली घालावं लागेल. आज हे एकीकडे रात्री लाईट लावल्याबद्दल फटाके फोडतात, आनंद व्यक्त करतात, पण आज ग्रामीण भागातला शेतकरी हा अनेक योजनापासून लांब आहे. त्याच्या प्रश्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.